भयंकर तोफांचा भडीमार झाला आणि आम्हाला खाली उतरून लपून राहावं लागलं.
एकदा टेररिस्टने हिट केलं मग त्याला सोडायचं नाही, तो जिवंत गेला नाही पाहिजे.
कॅप्टन कालियाला हाल हाल करून पाकिस्तानांनी मारलं होतं, तिथून लढाई सुरू झाली.
तुमच्यावरती जर एक वेपन समोरून फायर करतंय तर त्यांच्यावरती एकच पर्याय होता की त्याला स्ट्रेट फ्रंटली अटॅक करायचा.
की आपला बोफोर्सच्या तोफा मारत होत्या, वर वर चढत होत्या, तसं सैन्य पाठीमागनं वर चढत होतं.